छत्रपती संभाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीस विनम्र अभिवादन. आज एक एप्रिल गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांची औरंगजेबाने निर्घृण हत्या केली. चाळीस दिवस सतत मृत्यूच्या छायेत वावरूनही तसूभरही न ढळता हिंदवी स्वराज्यासाठी स्वतःचे शिरकलम अर्पण करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांनी त्या मृत्यूवरही विजय मिळवला आणि आपला हिंदू धर्म स्वाभिमानाने जपला. अशा राजाला मानाचा मुजरा. या कार्यक्रमाचे आयोजन विक्रम लोणकर, सोमनाथ गायकवाड, दिलीपशेठ झगडे, राहुल दारवटकर, राजेंद्र साळुंखे, आत्माराम देशमुख, नंदुशेठ कोदरे, भास्कर कांबळे, बाबासाहेब कोरे, अमर देशमुख, डॉक्टर प्रवीण कांबळे, संजय कदम, जितीन कांबळे, पांडुरंग लाळुंजकर, भगवान कोरके, दादा गायकवाड, आबासाहेब भिवरे इत्यादी उपस्थित होते.
जय भवानी, छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती.
सर्वप्रथम जय हिंद. मी भारतीय सेनेचा सैनिक भास्कर कांबळे. मला खूप आज अ, गहिवरून आले की आज संभाजी महाराजच्या जयंतीसाठी आम्ही वळूला चाललेलो आहोत. आम्ही आपण हा आदर्श आपल्या मुलामध्ये पण पेरायचा आहे. संभाजी महाराज किती ग्रेट होते, त्यांनी किती लढाई लढल्या आणि त्यांनी आपल्या लोकांसाठी किती बलिदान दिलेले आहे. खून का एक एक कतरा उन्होंने हमारे लिए बहाया है. इसलिए आपल्या सर्वांचं कर्तव्य बनतं की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये संभाजी महाराजचा फोटो असला पाहिजे. संभाजी महाराजचा आदर्श आपण आपल्या मुलांना हे केलं पाहिजे. म्हणूनच मी आज एक निर्णय घेतला की माझ्या मुलीला इकडे
व्हेरी नाईस.
माझ्या मुलीला सांगितलं की आज आपण शा- मशाल घेऊन आहे ना महाराजांच्या समाधीपर्यंत जायचंय. बोला छत्रपती संभाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी.
विजय असो, विजय असो, जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त आज जमलेले सगळे आपले शिवभक्त यांचे मी आभार मानतो. छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल सांगण्यासारखं भरपूर काही आहे, पण आज आपल्याकडे थोडा टाइम कालावधी कमी असल्यामुळं दोन तीन शब्दातच त्यांचं कर्तृत्व मी तुम्हाला सांगू इच्छितो. छत्रपती संभाजी महाराज हे एक कुशल संघटक होते. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एकशे वीस लढाया जिंकल्या. एकही लढाई ते कधी हरले नाही. त्यांना बऱ्याच वेगवेगळ्या भाषांचं प्रभुत्व त्यांच्यात त्यांनी संपादन केलं होतं. आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचे घोड्यांचा टापांचा आवाज जेव्हा यायचा तेव्हा मुघल साम्राज्यांचे सैनिक थरकाप व्हायचे. तर असे हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानानिमित्त बलिदाना दिनी दिनानिमित्त आज आम्ही केशवनगर येथे एक रॅली ज्योत घेऊन आम्ही पुढं चंदननगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं द दर्शन घेऊन अभिवादन घेऊन करून मग पुढं वडू तुळापूर येथे दर्शनासाठी जाणार आहोत.
प्रथमतः छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन. आज त्यांचं बलिदान दिन आहे. खरं तर छत्रपती महाराजांचं आत्ताच विक्रमजी लोणकर यांनी सांगितलं की छत्रपती महाराजांचा खरा इतिहास लपवला गेला. छत्रपती महाराज हे इतके शूरवीर होते, इतके हुशार होते. त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षापासून ग्रंथाचं लिखाण असू द्या, जवळजवळ त्यांच्या एक सतरा ते अठरा भाषांचा अभ्यास होता. इतका शूरवीर आणि हुशार माणूस, त्यांचा एक इतिहास खरा आपल्या समाजापासून दडवला गेला. आणि त्यानिमित्ताने एक संभाजी राजांचं ज- युवक पिढीला एक जनजागृती होण्यासाठी आज केशवनगरतर्फे तसेच केशवनगरतर्फे बलिदान दिनानिमित्त आम्ही एक फेरी मारून वडूला जाणार आहे. तरी सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावे ही अशी इच्छा प्रकट करतो. पुन्हा एकदा संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन.
सर्वप्रथम छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून संभाजी महाराजांचं हे बलिदान व्यर्थ जाणार नाही ही ग्वाही देऊन संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी कैद केलं संगमेश्वर, त्यानंतर त्यांना जी शिक्षा झाली बहादूरगड आणि त्यांचं हे इकडं वडूजला झालं, हे अशा ठिकाणी आम्ही हा प- पुढच्या ह्याच्यात असा विनम्र अभिवादन करण्यासाठी असं फेरफटका मारणार आहोत एक पुढच्या वर्षी वगैरे. आणि या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो <clears throat> की ही सुरुवात आहे आमची, हे फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय.
प्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजी महाराज. आपल्या मुंडव्यामध्ये प्रथमच आपण छत्रपती संभाजी महाराज ही ज्योत घेऊन जात आहोत. सर्व या ठिकाणी छत्रपती शिवभक्त, छत्रपती संभाजी महाराज भक्त सर्व या ठिकाणी केशवनगर या ठिकाणी जमलेले आहेत आणि आम्हाला वाटतंय की यावर्षी आम्ही हे चालू करत आहोत, तर येणाऱ्या पिढीला बी आम्ही सांगू इच्छितो की दरवर्षी सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित व्हावे. बोला छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी.
छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊन देणार नाही. आपल्या मुंढवा भागातील केशवनगरमधून आम्ही हे सर्व कार्यकर्ते आज संभाजी महाराजांसाठी ज्योत घेऊन वडूला जाणार आहोत. केशवनगरमध्ये पूर्ण फेरी मारून या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं जे बलिदान केले, ते बलिदान कशासाठी केले या तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत, लहान मुलांच्यापर्यंत हे कळायला पाहिजे की छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी हे बलिदान दिलेलं आहे. स्वराज्यासाठी बलिदान का दिलं? <clears throat> आपला धर्म वाचवण्यासाठी. त्यांनी कुठल्याही प्रकारचं हे दाखवलं नाही की मी हे करतो. त्यामुळं आज हा धर्म आपला शाबूत आहे, टिकून आहे. आणि आपल्या या मुलांना, आपल्या नातवांना सुद्धा हे कळायला पाहिजे की संभाजी महाराज कोण होते, आपले राजे होते, आपले छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे <clears throat> काही लोकांनी तो खोटा सांगितला गेला आहे. संभाजी महाराज किती शूरवीर होते हेच आपल्याला आपल्या मुलांना, नातवांना सांगण्यासाठी केवळ आणि ही जनजागृती होण्यासाठी आम्ही या ठिकाणी ह्या ज्योतीचे आयोजन केलेलं आहे. आणि इथून पुढील काळात दरवर्षी आम्ही या केशवनगरमधून वडूपर्यंत ही ज्योत आम्ही घेऊन जाणार आहोत.
महाराजांच्या पुतळ्यापासनं, स्मारकापासनं या ठिकाणी नेहमी सालाबादप्रमाणे गेली दहा वर्षापासनं ही ज्योत प्रयोजन या परिसरातून केलेलं आहे. येरवडा, लोहगाव, मुंढवा, केशवनगर, खराडी, चंदननगर या भागातील सगळं तरुण सहकारी याच्यामध्ये सहभागी होत आहेत. यावर्षी साई अकॅडमी आणि सोमवंशी अकॅडमीचे शिर्केदाजी यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मुलांचं नियोजन केलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आपण आता छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा नामघोष करत आपण वडूपर्यंत जाणार आहोत. गावोगावी ह्या दोन्ही ज्योतींचं स्वागत त्या ठिकाणी लोक करणार आहेत. सातत्य ठेवूया, छत्रपती संभाजी महाराजांना नतमस्तक होऊया. जय भवानी, जय शिवाजी.
या ठिकाणी संभाजी महाराजांची तीनशे तेहतीसवी जयंतीनिमित्त, बलिदान दिनानिमित्त चंदननगर वडगाव शेरी भागामधून मोठ्या प्रमाणात संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त मोठा समूह त्यांच्या दर्शन घेण्याकरता जाणार आहेत. गेली एक महिनाभर सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नागरिकांना संदेश दिला की आपण संभाजी महाराजांचं बलिदान खूप मोठं आहे, त्याला त्या मान देण्याकरता आपण सर्वांनी जायचं आहे. आणि खूप मोठ्या संख्येने आपले कैलासराव असतील, हेमंतराव असतील, सुरेंद्र असतील, ॲडव्होकेट शिवाजीराव असतील, संजय साळुंके असतील, या सगळ्यांनी घरोघरी जाऊन, आपले काळकुटे साहेब असतील, घरोघरी जाऊन नागरिकांना सांगून खूप मोठ्या प्रमाणात वडू या ठिकाणी ही ज्योत घेऊन जाणार आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
दिलीपराव मागे.
आणि पुढील मा मार्गक्रमणिका कैलासराव सांगतील.
पुढे चला.
आज या ठिकाणी आमच्या चंदननगर परिसरामध्ये बलिदान निमित्त संभाजी महाराजांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी सोनवणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या दहा वर्षापासून ही परंपराचं सातत्य या ठिकाणी ठेवलं जातं आहे. या ज्योतीचं येणाऱ्या प्रत्येक ज्योत घेऊन येणाऱ्या व्यक्तीचं स्वागत करण्याचं कर्तव्य म्हणून या ठिकाणी आमचे सर्व सहकार्यांना आम्ही त्यांचं स्वागत करतो आहे आणि महाराजांच्या या बलिदानाला अभिवादन करण्यासाठी आमच्या माध्यमातून या ठिकाणी हा एक छोटासा केलेला प्रयत्न आहे. धन्यवाद.